नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आजची तारीख आहे 27 जुलै, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा गाय बाजार दाखवतोय. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, फुल असा बाजार भरलेला आहे. या बाजारामध्ये तुम्हाला सर्व जातीच्या तुम्हाला गाय वगैरे पाहायला भेटणार आहे. गावरान गायीपासून तर हे सब जातीच्या गायीपर्यंत तुम्हाला गाई पाहायला भेटणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहे. एकच नंबर असा बाजार भरलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, गाईची क्वालिटी वगैरे बघू शकता. प्रवीण राजपूत यांच्याकडे मित्रांनो तुम्हाला अशाच टॉप क्वालिटीच्या गाई पाहायला भेटणार आहे. जबरदस्त क्वालिटी मित्रांनो, एकदम गरीब आहे मित्रांनो.
गरीब.
आणि पूर्ण मार्केटमध्ये तुम्हाला अशा क्वालिटीच्या गाई पाहायला भेटणार आहे. तर वा, किती दिवसाची कच्ची?
ही 8 दिवसाची, ती 15 दिवसाची.
ही 8 दिवसाची कच्ची, ही 15 दिवसाची कच्ची. तर मित्रांनो, एक 8 दिवसाची कच्ची, एक 15 दिवसाची कच्ची. तर वा, एकच नंबर. काही दुसऱ्याने का तर मित्रांनो, ही दुसऱ्याने एक पहिल्यामध्ये बघू शकता तुम्ही क्वालिटी वगैरे.
एक पहिला एक दुसरी.
एकच नंबरच्या क्वालिटीच्या गाई मित्रांनो.
त्या दोन्ही.
अरे वा, एकदम गरीब आहे. किती यांची सांगायला किंमत वगैरे?
तिचे सांगायला 71,000 आहे, तिचे सांगायला 85,000 आहे. व्यवहारात इकडे तिकडे होईल.
तर मित्रांनो, हिची पहिले वाली हिची 71,000 रुपये आणि हिचे 85,000 रुपये.
85,000.
ही दुसऱ्यामध्ये मित्रांनो. ही पहिल्याला कशी पिल्लेली ही?
16 लिटर पहिल्या, आता दुसऱ्यामध्ये.
अरे वा. तर मित्रांनो, आता दुसऱ्यामध्ये पहिल्या वेताला तिने 16 लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो. क्वालिटी वगैरे बघू शकता. एकच नंबरच्या क्वालिटीच्या तुम्हाला गाई वगैरे पाहायला भेटणार आहे. जर तुम्हाला अशा क्वालिटीच्या गाई खरेदी करायच्या राहिल्या तर प्रवीण भाऊशी संपर्क करायला विसरू नका. मेहून बाऱ्यापासून त्यांचं 2-3 किलोमीटर अंतरावरती गाव आहे मित्रांनो. अरे वा, एकच नंबर. तिथं काय मागणी वगैरे लागली का बाजारामध्ये?
नाही, आत्ता आले.
आत्ता चालू आलेली आहे का तुम्ही? तर मित्रांनो, चालू आलेले आहे बाजारामध्ये आणि यांच्याकडेच तुम्हाला अशा क्वालिटीच्या मार्केटमध्ये गाई पाहायला भेटणार आहे. मग बाकीकडे तुम्हाला सर्व मिक्स वगैरे पाहायला भेटतील. चालेल चालेल. जर कोणाला काही गाय खरेदी करायच्या राहिल्या तर बिनधास्त त्यांच्याशी संपर्क करू शकता. त्यांच्याकडे नेहमी अशाच क्वालिटीच्या तुम्हाला गाई वगैरे पाहायला भेटतील. तर वा, एकच नंबर क्वालिटी.
20 लिटर द्यायला पाहिजे वासरी यावेळेस,
आता 20 लिटरला बरोबर द्यायला पाहिजे.
द्यायलाच पाहिजे. मागच्या वेळेस 16 दिले आणि एकदम कच्ची,
बरोबर, एकदम कच्ची आहे का अजून? हां, अरे वा, बरोबर.
अजून 8-10 दिवस टाइम वासरी आणि एकदम शांत गाडी काय.
तर आपला गावाचा पत्ता सांगा.
गाव मेहूनबाऱ्यापासून 2 किलोमीटर भौरगाव आहे माझं.
बरोबर.
आपलं मेहूनबारे शहरात गोट आहे.
हो हो.
नाव प्रवीण राजपूत, मोबाईल नंबर 9511641844.
आपल्याकडे असे नेहमी अशा क्वालिटीच्या गाई पाहायला भेट
अशा टॉप क्वालिटीच्या गाई दर गुरुवारी भेटत जातील आपल्या इथे
असं आहे का? फक्त गुरुवारच्या दिवशी कॉल करा, मध्येही भेटतील.
आणि मध्येही भेटतील. आता या जर विकले गेले यांच्या घरी जातील, घरी भेटतील.
असं आहे का? बरोबर, चालेल चालेल. तर मित्रांनो, नेहमी तुम्हाला त्यांच्याकडे अशा क्वालिटीच्या गाई पाहायला भेटणार आहे, तर नक्की त्यांच्याशी संपर्क करा.
तर बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, फुल असा बाजार भरलेला आहे. इकडे तुम्हाला व्यापाऱ्यांच्या गाई पाहायला भेटणार आहे. हे जे व्यापारी मित्रांनो, सिल्लोड तालुकाकडचे व्यापारी अंधेरी, त्यांचं तुम्हाला इकडे गाई पाहायला भेटतील. जी, ये जनी है क्या शेठ है? कितना दूध चालू है अभी इसका?
7-7।
7-7 लीटर है क्या? क्या बोल रहे हैं इसकी कीमत?
इसके बोल रहे 55।
55 बोल रहे हैं. ये भी जनी है. इसको कितना चालू है?
वो भी खेदरा भी खेदरा दे हाँ, 7-7 दे रही खेदरा।
कच्चा है, कच्चा है क्या? 7-7 दे रहे हैं. क्या बोले कीमत?
उसके 1.5।
1.5 बोल रहे हैं क्या? जी जी. पक्का कितना निकालेगी दूध?
निकालेंगे वो 10-10, 12-12।
10-10, 12-12 लीटर निकालेगी क्या? वो गाभन है क्या?
हाँ, ये जनने
तर मित्रांनो, ही गाईची किंमत तुम्हाला सांगितलेली. हे गाभण आहे गाई?
हा, गाभण एक नंबर आयटम.
बरं. तर मित्रांनो, गाभण आहे, बघू शकता तुम्ही गाय वगैरे.
8 दिन बाकी जनने को.
8 दिवस बाकी आहे का? बरं. तर मित्रांनो, 8 दिवस बाकी आहे हिला.
चलो चाय पी लेंगे.
तर यांचे ज्या गाई मित्रांनो, तुम्हाला नेहमी चाळीसगावच्या बाजारामध्ये शनिवारच्या दिवशी पाहायला भेटणार आहे. आणि जर तुम्हाला इतर दिवस गाई घ्यायची असतील तर तुम्हाला त्यांचा नंबर दिलेला आहे, तर त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. पूर्ण गाई त्यांच्याच आहे मित्रांनो. हे गाभण आहे का भैया?
हाँ, लाल का
हे लाल गाभण आहे का?
तीसरे से काय 10-10 देवी बोला क्या?
तिसरे से 10-10 निकाला हुआ है का तुझा आजी? तर मित्रांनो, 10-10 लिटर पिळलेली गाई.
तिसऱ्या नाही, तिसऱ्या ना,
दुसऱ्या तिसरे.
बस 8 दिन बाकी है अभी, बहुत गाय लगती,
तिसऱ्या नाही.
अरे वाह, अरे वाह.
पूरी भरी थी गाय.
क्या बोल रहे इसके?
उसके 75 बोल रहे.
75 बोल रहे हैं क्या? जी.
हाँ, बोलने को है, कीमत में हो जाता कम ज्यादा.
कम मत में कीमत में जाता. तर मित्रांनो, हिचे 75,000 रुपये सांगायला किंमत आहे.
70 बोलने के व्यवहार में कम ज्यादा हो जाएगा.
व्यवहार में कम ज़्यादा हो जाएगा, सिर्फ बोलने की किंमत आहे. तर बरोबर. तर मित्रांनो, हिची फक्त 75 सांगायला किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होणार आहे. तिसऱ्या वेताला काय आहे?
होते लार्वल का.
ए शफीक, ये नाम क्या है?
तर मित्रांनो, गाय वगैरे बघू शकता तुम्ही. ये भी अपने वाली क्या?
हाँ, ये भी अपनी.
क्या जनी हुई क्या?
नहीं, गाभन है भी.
ये भी गाभण है क्या?
हाँ, नौ नौ दो दूसरे से गाय हो.
तर मित्रांनो, हिची निवडणूक पिडलेली गाय आहे ही. ही दुसऱ्या आणि वेतानी.
बहुत गाय लगती है, बहुत गरीब शराफत एकदम गाय.
बहुत गरीब है क्या जी? क्या बोले इसके?
इसकी 75 बोलने के, व्यवहार में कम ज़्यादा हो जाए.
75 बोलने के, व्यवहार में कम ज़्यादा हो जाएगा.
हाँ, सादिक कुरैशी.
अपना नाम क्या भाई? सादिक कुरैशी. नंबर बोलो अपना.
9130351674.
जी, चलेगा. खींचो खींचो.
फिर चल.
आप भी अंधेरी को रहते क्या?
हाँ, अंदाजी के इनका सिंगर औरंगाबाद वो देवी.
अंधेरी के. ये वाले अपनी क्या? ये दी क्या?
हाँ, ये दीदी.
ये क्या भाव से दी है?
ये 70 की.
ये 70 की दी है क्या?
हाँ, दूसरे से बैठी भी 6,000.
तर मित्रांनो, जी, तर मित्रांनो, दुसऱ्यामध्ये होती, 70च्या भावाने दिलेली आहे.
व्यवहार झाला इथं.
बरोबर. अपने घर पे भी गाय मिल सकती है क्या?
हाँ, घर पर भी गाय मिलेंगी, जगह पर गाय मिलेंगी ना.
जी. और अपनी तरफ से कोई गाभन गाय रही, उसकी कोई गारंटी रहेगी?
गारंटी देंगे ना, थनमुक्का मायांग की.
जी, और जो जनी हुई उसकी?
जनी की 10-10 धोई, जो धो रहे हो उसका, जो चालू है.
जी. जिसका चालू है वो उसकी गॅरंटी रहेगी.
हाँ, 10 धोरे, 5 धोरे, उसकी गारंटी देंगे.
जी. तर मित्रांनो, त्यांच्याकडे असं आहे, जर जी गाईला 10 लिटर चालू असेल तर 10 लिटरची गॅरंटी राहणार आहे. 5 चालू आहे तर 5ची गॅरंटी राहणार आहे. आणि ज्या गाभणी गाई आहे, त्यांचं सडं वगैरे आणि जो मायांग काटा वगैरे निघतो मित्रांनो, त्याची गॅरंटी राहणार आहे.
शेतकरी बसली.
तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, फुल असा बाजार भरलेला आहे. आता कसं आहे, बाजारामध्ये भरपूर गाय असतात. मग तुम्ही म्हणता की शेतकरीच्या गाय दाखवा, तर विषय असा आहे मित्रांनो, आता बाजार मोठा असल्या कारणाने आपल्याला काही शेतकरी काही जागेवर पाहायला भेटत नाही. आता जिकडं पाहाल मित्रांनो तिकडं तुम्हाला जास्त करून व्यापारी पाहायला भेटतील आणि शेतकरीच्या गाय आलेले असतात. मग ते काही दूधवाले नसतात मित्रांनो, आटलेले गाय असतात. तर तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहे मी.
म्हणजे साईडचे काय झालं? झालं तुम्हाला काय सांगू? बाबा, ते काही 1 रुपया नाही. 21 लिटर मी मला
तर मित्रांनो, 21 लिटरची गाय असणार आहे.
काय टाका बावट, टाका बावट.
21 लिटर दूध.
का आपली आहे का? आपली का? काय किंमत वगैरे?
1 लाख रुपये.
1 लाख रुपये आहे का? किती दूध देते ही?
21 लिटर दूध, 21 लिटर.
21 लिटर आहे का? तर मी बरोबर.
सकाळी 18, संध्याकाळी 10.
तर मित्रांनो, 21 लिटरची गाय असणार आहे, 1 लाख रुपये सांगायला किंमत आहे. कोण गावचे तुम्ही?
बावटर, नगाव बावटर.
नगाव बावडा. किती जापेची?
हा, दुसरं झापण.
किती जापेची? आता दुसऱ्यामध्ये आहे का? बरं, नंबर आहे का तुमचा? मोबाईल नंबर बोला बरं.
9764619867.
तर मित्रांनो, 1 लाख रुपये सांगायला किंमत आहे, व्यवहाराला कमी जास्त होऊन जाईल. जर कोणाला काही घ्यायचं असेल तर संपर्क वगैरे करू शकता तुम्ही, नंबर दिलेला आहे. आता इथं काय मित्रांनो बघा, बघू शकता तुम्ही, काही खाली गाई आलेल्या आहेत शेतकऱ्यांच्या, जे दूधवाल्या गाई मित्रांनो, त्या फक्त तुम्हाला दाखवणार आहे मी. आणि बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, इथं तुम्हाला भरपूर गाई वगैरे पाहायला भेटणार आहे. जर तुम्हाला गाई घ्यायच्या असतील तर नक्की इथं चाळीसगावचा गाय बाजाराला येऊ शकता तुम्ही. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग भेटूया पुढच्या बाजाराला.